दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. निरा खोरे अपडेट. निरा खोऱ्यातील वीर धरणामधून नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा 26 जुलै रोजी सकाळी 6 वाजता कमी करून 13,911 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. काल 25 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता हा विसर्ग 61,000 क्युसेक इतका करण्यात आला होता. 25 जुलैला सकाळपासून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होती. निरा खोऱ्यात होत असलेला पाऊस आणि वीरच्या परिसरामधलं पर्जन्यमान पाहता हा विसर्ग सतत वाढवला गेला आणि तो 61,000 क्युसेकपर्यंत आणण्यात आला होता. मात्र आता वीर धरण जे आहे ते साधारणपणे 91% इतकं भरलेलं आहे. 91% पाणीसाठा या धरणामध्ये आहे आणि धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये कपात करून 13,911 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे हा विसर्ग. जसा पाऊस वाढेल तसा हा विसर्ग वाढूही शकतो. दरम्यान काल सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे नीरा नदीची पाणी पातळी कमालीची वाढलेली आहे. आजचा पाऊस जर पाहिला तर भाटघर धरणावर आज 59 मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि हे धरण एकूण 73% भरलेलं आहे. निरा देवघर धरण जे आहे तिथं 174 मिलीमीटर पावसाची आज नोंद आहे आणि हा प्रकल्प 73.14% भरलेला आहे. वीर प्रकल्प परिसरामध्ये आज 34 मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि या प्रकल्पामध्ये एकूण पाणीसाठा हा 91.84% इतका आहे. तर गुंजवणी धरण जिथं 75 मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि हा प्रकल्प 70% इतका भरलेला आहे. आजही निरा खोऱ्यात अनेक ठिकाणी चांगल्या पावसाची नोंद आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.